श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच मनापासून प्रार्थना. माझ्याकडे तुझ्यासाठी आज आनंदाची बातमी आहे. आज देवाचे शब्द तुझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत. त्या संदेशाची पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण पुढील काही मिनिटात देवाकडून तुला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे. आज रात्री तुम्हाला खूप चांगली बातमी मिळेल. खुल्या मनाने ते स्वीकारा. देवाला इकडे तिकडे शोधत बसू नका. देव तुम्हाला देवळात भेटणार नाही, देवाऱ्यात भेटणार नाही. छोट्याशा गोष्टीच सांगते. एका गावात एक देऊळ होते. त्या गावातील लोक सारखे देवळात आपले दुःख सांगायला जायचे. त्या देवळातल्या देवाला कंटाळा आला तेव्हा तो देव एका दगडात जाऊन लपला, पण माणसाने त्या दगडाकडे बघितलं सुद्धा नाही. मी आता खूप उंचावर म्हणजे मोठ्या डोंगरावर जातो, तिथे मला शोधायला कोणी येत नाही. तिथे माणसाने शोध लावला. लोक डोंगरात देवाची पूजा करू लागले. मग देवाने युक्ती केली आणि माणसाच्या अंतरी लपला. तेव्हापासून ते आजपर्यंत लोक देवाच्या शोधात आहेत. लोक एवढे देवात अडकले आहेत की ते ढोंगी कपटी बाबा बुवा मध्ये अडकले आहेत. म्हणून संत म्हणतात, देव देवळात, देव देवालयात नाही, तर तो माणसाच्या मनामध्ये आहे. तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही देवळात जाऊन सांगता. तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही शांत बसून ते देवासोबत बोला. तुमच्या अंतर्मनामध्ये बोला. अंतर्मनामध्ये देवाचा वास आहे, त्यासोबत बोला. तुम्ही तुमच्या समस्येचे उत्तर नक्कीच मिळेल. तुमच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी कुठल्या भोंदूबुवांकडे धावत बसू नका.
स्वामी म्हणतात, आज रात्री देव तुला म्हणतोय, मी तुझे तुटलेले हृदय बरे करणार आहे, पुन्हा हसणार आहे, तू पुन्हा विश्वास ठेवणार आहेस आणि तू पुन्हा प्रेम करणार आहेस. तुम्ही गमावलेले सर्व काही पुनर्संचित करणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा. हा संदेश पाच जणांना जरूर शेअर करा. मी तुमच्या बाजूने गोष्टी हलवत आहे. बंद दरवाजे उघडतील, नवीन नाती फुलतील, ध्येय गाठले जातील आणि प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल. देव आज तुला सांगत आहे, तुम्हाला आज एक चिन्ह मिळेल की गोष्टी प्रत्येक तुमच्या बाजूने काम करत आहे. ते स्पष्ट तु तुमच्या बाजूने आहेत आणि थेट असेल. मी तुमच्या मार्ग तयार करेन. या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला अभिनंदन ऐकू येईल. लवकरच आम्हाला तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. स्वीकार करण्यासाठी आत्ताच हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये देव महान आहेत असे टाईप करा. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते मिळेल. ज्या दिवशी तुमचे विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक तुमचा विचार करणे सुरू करतील. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार आहेत. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. स्वामी म्हणतात, तुम्हाला तुमच्या रागाची शिक्षा मिळणार नाही, रागाकडून तुम्हाला शिक्षा मिळेल. समस्या ही आहे की तुला वाटते की तुमच्याकडे वेळ आहे, पण खरं तर तुमच्याकडे वेळ नाही हे डोक्यात ठेवा. तुम्ही कोणासाठी दिवा लावला तर तो तुमचा मार्गही उजळून निघेल. आनंद त्याच्याकडे कधीच येत नाही जे त्यांच्या आधीपासून असलेल्या गोष्टीमध्ये कौतुक करण्यात असतात.
कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. तुम्ही ते कुठे वाचले किंवा कोणीतरी म्हटले, मी ते म्हटले असले तरी काही फरक पडत नाही. जोपर्यंत ते तुमच्या स्वतःच्या कारणांशी नाही आणि तुमच्या स्वतःच्या सामान्य ज्ञानाशी सहमत होत नाही तोपर्यंत कोणत्याही याच्यावर विश्वास ठेवू नका. कोणीही आपल्याला वाचवत नाही, तुम्ही स्वतः तुम्हाला वाचवू शकता. लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे चांगले. विजय तुमचाच आहे, तो तुमच्याकडून घेतला जाऊ शकत नाही. म्हणून दुसऱ्यांना बदलण्याच्या भानगडीत पडू नका, त्यापेक्षा तुम्ही स्वतः बदला. जर तुम्ही आनंदी राहायचे असेल तर स्वतः बदला. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. देवाचे शब्द तुम्ही अंमलात आणावे अशी देवाची इच्छा आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देईल, तुम्हाला अनंत आनंद आणि अमर्याद प्रेमाने आशीर्वाद देईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.